समस्त सद्गुरूंना माझं सादर वंदन. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक, भौतिकशास्त्र, आपल्यासमोर श्री महिपतीनाथ महाराजांच्या जन्मोत्सवाप्रित्यर्थ दोन पदांचे निरूपण करण्यास उपस्थित झाले आहे. पदांचे निरूपण करण्यापूर्वी मी आपल्याला थोडीशी नाथ संप्रदायाविषयी माहिती देऊ इच्छिते. नाथ संप्रदाय परंपरा आदिनाथ म्हणजे आदिनाथ शिवापासून सुरू झाली. त्यांचे शिष्य मत्स्येंद्रनाथ, मच्छिंद्रनाथ होते आणि ही पूर्ण शिष्यावली आहे. त्यानंतर गोरक्षनाथांचा उद्भव झाला. मग गहिनीनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञाननाथ, ज्ञानेश्वर माऊली, सत्यामळनाथ, गैबीनाथ, गुप्तनाथ, उद्बोधनाथ, केसरीनाथ. उद्बोधनाथ यांची समाधी राशीन येथे आहे. केसरीनाथ, त्यांचे शिष्य केसरीनाथ यांची समाधी आळंदीला आहे व त्यांचे शिष्य शिवदीननाथ त्यांची समाधी पैठणला आहे आणि त्यांचे शिष्य नरहरीनाथ यांची समाधी देऊळगाव राजाला आहे. आणि नरहरीनाथांचे दोन शिष्य लक्ष्मीनाथ यांची समाधी आळंदीला आहे आणि महिपतीनाथ यांची समाधी ग्वाल्हेरला आहे. संत महिपतीनाथ महाराज हे अवतारी पुरुष होते. जगात गुरुभक्ती आणि राजयोगाच्या प्रसारासाठीच त्यांचा अवतार झाला होता. महाराजांचे जन्मस्थान आणि वेळ हे अजूनही अध्ययनाचा विषय आहे. परंपरेचे अध्ययन केल्यावर असा अंदाज येतो की त्यांचा जन्म शके 1663 ते 1665 दक्षिण काशी अर्थातच पैठण अशा पुण्यक्षेत्री झाला असावा. यांचे लौकिक नाव श्री सखाराम गोविंद केरसुणे. हे ऋग्वेदी देशस्थ विश्वामित्र गोत्राचे सूत्र आश्वलायन शाखा शाकल ब्राह्मण होते. यांचे घराणे मूळचे पैठणचे. विशेष म्हणजे हे एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामींच्या वंशाचे होते. कौटुंबिक माहितीनुसार त्यांना एक वडील बंधू आणि एक बहीण होती. लहानपणी दुःखाचे डोंगर त्यांच्यावर कोसळले. बालपणात माता पित्याचे वैकुंठ गमन झाल्याने त्यांचे पालकत्व त्यांच्या वडील बंधूकडे आले. लग्नसंस्कार त्या काळाप्रमाणे लवकर झाला, पण नियतीचे निर्धारण वेगळेच होते. त्यांचे कुटुंब अल्पकाळातच परमधामाला गेले. यामागील परमेश्वराची काही वेगळीच योजना असावी. आख्यायिकेनुसार भोजनकाळी महिपतीनाथाने वहिनीशी तूप मागितले. वहिनीच म्हणती वाढी तूप, मला ते म्हणेन ते सहज. आणि पराक्रमे तू धनधान्य समस्त गव्य माग मज.
या शब्दबाणाने कुलीन अशा घराण्याची जनार्दन स्वामींची पुण्याई फळास आली आणि सद्गुरुप्राप्तीच्या तीव्र इच्छेने मनात अंकुरण झाले. याप्रमाणे ध्रुवबाळाने अढळपद मिळविले. ध्रुवबाळ बहु अज्ञान घेतले, रान म्हणे भगवान आज पाहतो. पुरविला तयाचा हट्ट आढळपदी, तान्हारे जाऊनी बैसवितो. त्याचप्रमाणे महाराजांनी सुद्धा घराचा त्याग केला आणि सद्गुरुप्राप्तीसाठी आळंदी हे स्थान गाठले. मत्स्येंद्रनाथ गोरक्षनाथ, जलंधरनाथ कानिफनाथ, निवृत्ती ज्ञानेश्वर, जनार्दन एकनाथ, शिवदीन केसरी, केसरी शिवदीन, त्याचप्रमाणे नरहरी महिपती ही गुरुशिष्य जोडी उदयाला आली. गुरुशिष्य परंपरेनुसार महाराजांचा अभ्यास सुरू झाला. गुरुमंत्रांच्या पारायणासोबत पारंपरिक ग्रंथ, ग्रंथराज ज्ञानेश्वरी, सिद्धांतसार, ज्ञानदीप इत्यादी ग्रंथांचा अभ्यास सुरू होता. तर गुरु सान्निध्यात योगाभ्यासही उत्कृष्टाला पोहोचला होता. महाराजांच्या शिक्षणासोबत त्यांना श्री अण्णा महाराज त्र्यंबकदेव आणि गुरुबंधू श्री लक्ष्मीकांत, लक्ष्मीकांत हे नरहरीनाथांचे ज्येष्ठ चिरंजीव होते, त्यांचाही सहवास लाभला. श्री अण्णा देव हे एकनाथ महाराज मठात पुराण सांगायचे. महिपतीनाथ यांचेही मठात येणे जाणे सुरू होते. पुराण सुरू झाल्यानंतर महिपतीनाथ महाराजांचेही कीर्तनही हेही सुरू झाले. सद्गुरु कृपा आशीर्वादाने महाराजांची गुरुभक्ती लवकरच फळाला आली आणि महाराजांनी ची ख्याती श्रेष्ठ कीर्तनकार या नावाने पैठण आणि इतर क्षेत्रात पसरू लागली. त्यानंतर ते ग्वाल्हेरीस आले आणि ग्वाल्हेरचा नंतरचा मी इतिहास आपल्याला मागच्या पदांमधून सांगितलेला आहे. तेथे त्यांची अण्णा महाराजांची भेट झाली आणि अण्णा महाराज, सद्गुरू अण्णा महाराज हठयोगाचे एक महान साधक होते. ते आपल्या गुरुच्या शोधार्थ पैठणपासून मध्य प्रदेशात ग्वाल्हेर प्रांताच्या परिंछा या ग्रामात पोहोचले. येथे सद्गुरू सर्भांगनाथ महाराजांच्या रूपात गुरुचा शोध पूर्णत्वात पोहोचला. पुढे अण्णा महाराज ग्वाल्हेर या प्रांतात समाधिस्थ झाले. त्यांची वंशपरंपरा अजूनही तेथे अविरत चालू आहे. त्या काळी ग्वाल्हेर येथे श्रीमंत दौलतराव शिंदे हे जनप्रिय दूरदर्शी विद्वान राजे होते. योगविद्येप्रती त्यांचे विशेष आकर्षण दिसते. पुढे काही पदरचना पण त्यांनी केल्या. ग्रंथनिर्माणाचे कार्यही केले. दौलतराव यांना राजयोग शिकण्याची तीव्र इच्छा होती. त्यासाठी ते सद्गुरू अण्णा महाराजांना शरण गेले. पण महाराजांनी या कार्यासाठी त्यांचे मित्र राजयोगी महिपतीनाथ महाराजांचे नाव सुचवले होते. महाराजांनी ग्वाल्हेरला कमी वेळात आपल्या लीलेला विश्राम दिला.
हा कालखंड 9 अथवा 15 महिने असावा. तीर्थी कुर्वंती तीर्थानी ही चरितार्थ व्हायची वेळ आली. शके 1745 पौष शुद्ध त्रयोदशी या दिवशी महाराजांनी सजीव समाधीत प्रवेश केला. 1700 नृपशालिवाहन शके 50 पाचा उणे सृष्टुवत्सर नामतो जय पहा पौषासमा मंत्रणे नक्षत्र शशी वाहन तिथी त्रयोदशी यामार्थ आला रवी साधोनी पर योग महिपती गुरु कायापुरी गौरवी. राजयोगी श्रीमंत महिपतीनाथ ढोलीबा महाराज यांचे मठ या प्रांतात एका मोठ्या श्रद्धेचे स्थान आहे. आपण लौकिक पूजा कशी करतो? रोज घरात होणारी पूजा म्हणजे पंचोपचार पूजा असते. पंचोपचार पूजा म्हणजे 5 उपचारांनी केली जाणारी पूजा. पंचोपचार पूजा करण्यासाठी खालील गोष्टी कराव्या लागतात. गंध लावावा, फुले अर्पण करावी, धूप किंवा उदबत्ती ओवाळावी, तुपाचे निरांजन ओवाळावे, पाण्याने चौकोनी मंडल करून त्यावर नैवेद्य ठेवावा आणि देवाला नैवेद्य दाखवावा. विशेष दिवशी षोडशोपचार पूजा पण आपण करतो. षोडशोपचार म्हणजे षोडश म्हणजे 16, 16 उपचार. त्याचा अर्थ असा की पंचोपचार पूजेमध्ये आत्ता सांगितलेल्या पाच गोष्टी तर करायच्याच आहे, त्याच्यानंतर 16 विशिष्ट उपचार आपण अर्पण करतो, त्याला षोडशोपचार पूजा असे म्हणतो. सगळ्यात विशिष्ट पूजा म्हणजे मानस पूजा असते आणि मानस पूजा कोणत्याही बाह्य सामग्रीशिवाय परमेश्वराची पूजा करणे होय. या पूजेत पूजेसाठी आवश्यक असलेल्या सर्व सामग्रीची कल्पना केली जाते. वास्तव्यात त्या वस्तू नसतात, नुसती कल्पना केली जाते आणि ती परमेश्वराला अर्पण केली जाते. मानस पूजा ही सूक्ष्म अर्चन आहे, तर प्रत्यक्ष मूर्तीची पूजा म्हणजे स्थूल अर्चन. मानस पूजा करण्याची पद्धत. मानस पूजा करण्यासाठी मूर्ती, प्रतिमा, चित्र पाहिजे असं नसतं, त्यांची काहीच गरज नसते. आपल्या इष्टदेवतेचे स्वरूप आपल्या मनपटलावर आणून त्याची मानसिक अर्चना करावी. ही पूजा सुरुवातीपासून शेवटपर्यंत डोळे बंद करून व कोणत्याही साधनसामुग्रीचा वापर न करता केली जाते. मानस पूजेत नुसती शब्दांचे उच्चारण करायचे नसते, तर मनाची पूर्ण एकाग्रता साधून पूजा करावी. मानस पूजेचे महत्त्व असे आहे की प्राचीन काळापासून देवाची मानस पूजाचा विशेष महत्त्व आहे.
शास्त्रांमध्ये मानसपूजा करण्याला उत्तम मानले आहे. मानसपूजा करण्याने असाधारण लाभ होऊ शकतो. पदाकडे वळूया. महिपतीनाथ महाराजांनी मानसपूजा कशी केली आणि ह्या उत्सवाप्रित्यर्थ आपणही गुरुपाद पूजा व मानसपूजा करूया. ग्रंथाचा हा पदक्रमांक 3 आहे. त्याचं ध्रुवपद आहे, अखंड पूजा करीतो भावे गुरुच्या चरणांची, साधन नेणे काही याविण अंतःकरणाची. अखंड पूजा करीतो भावे गुरुच्या चरणांची, साधन नेणे काही याविण अंतःकरणाची. मी गुरुच्या चरणांची, गुरुच्या पायांची अखंड पूजा करतो आहे, भक्तिभावाने अखंड पूजा करतो आणि याकरता माझ्याकडे अंतःकरणाशिवाय अन्य कोणतेही साधन नाही. फक्त माझे अंतःकरणच आहे आणि अंतःकरणानेही मी मनोभावे अखंड पूजा करीत आहे. प्रणवरूप शिवशक्ती नयनी ध्यान ध्यातो मी, पंचोपचार पूजा देवा तुझ समर्पयामी. प्रणवरूप म्हणजे ओंकार रूप शिवशक्ती मी माझ्या नयनांमध्ये साठवली आहे आणि त्याचे ध्यान करतो आहे, त्याचा ध्यास मला लागलेला आहे. पंचोपचार पूजा देवा तुझ समर्पयामी, आणि मी माझ्या 5 उपचारांची पूजा तुला समर्पण करतो आहे. आवाहन विसर्जन संशय काहीच नेणो मी, पृथ्वीयात्मक गंधदेवा तुझ समर्पयामी. मी तुझं आवाहन करत नाही आहे, विसर्जनही करत नाही आहे, काहीच करत नाही आहे, फक्त पृथ्वी तत्वात्मक गंध तुला समर्पण करतो आहे. म्हणजे श्री महिपतीनाथ महाराजांनी आपल्या गुरुच्या चरणांची पूजा पंचतत्वांनी केली आहे. त्यात पृथ्वी तत्वात्मकाला त्यांनी गंध मानले आहे आणि ते गंध मी तुला समर्पण करतो आहे असे म्हटले आहे. आसन पाद्य अर्घ्य आचमन कवणा घालो मी, मी तुला आसनही देत नाही आहे, पाद्यकरता पाणी पण माझ्याजवळ नाही आहे, अर्घ्य देत नाही आहे, आचमन करत नाही आहे, काहीच करत नाही आहे. आकाशात्मक पुष्पदेवा तुझं समर्पयामी. हे आकाश एवढे मोठे आहे, त्या आकाशात तत्वात्मक तुला पुष्प, ते फूल तुला मी समर्पण करीत आहे, तुला अर्पण करीत आहे. अनुहातादिक अनेक वाद्ये गर्जतात व्योमी, वायव्यात्मक धूपदेवा तुझ समर्पयामी. अनुहतनादाप्रमाणे अनेक वाद्य गर्जून राहिले आहे. माझ्या हृदयातला जो अनुहतनाद आहे तो आकाशापर्यंत पोचलेला आहे. आणि वायव्यात्मक, व्योम म्हणजे आकाश, आकाशातपर्यंत तो ते माझ्या अनुहत नादाचे गर्जन पोचत आहे. त्या वायव्यात्मक धूप देवा तुझ समर्पयामी. आणि ते वायुरूपात्मक वायव्य म्हणजे वायुतत्वात्मक धूप मी तुला समर्पण करतो आहे. कोटी सूर्यप्रकाश तेथे काय उजळो मी. जिथे कोटी अखंड सूर्यप्रकाश लखलखून राहिला आहे, करोडो सूर्याचा प्रकाश तिथे उजळता आहे, तिथे मी तुला काय सांगणार. तेजात्मक हा दीप देवा तुझं समर्पयामी. हा तेजात्मक दीप जो आहे तुला मी समर्पण करीत आहे, म्हणजे तेज तत्वातला दीप तुला मी समर्पण करीत आहे. नित्य तृप्त पूर्ण भोगता काय दावू मी. तू तर नित्य आहे, तृप्त पण आहे आणि पूर्ण भोगता तूच आहे. तुला मी काय दावणार, मी तुला काय दाखवणार. आता आपात्मक हा अमृत नैवेद्य तुझं समर्पयामी. जलतत्वात्मक अमृत नैवेद्य हे मी तुला समर्पित करतो आहे. अनिर्वाच्य निशब्द गुरुची स्तुती मी काय करू. माझी तर वाचाच खुंटली आहे, निशब्द झालो आहे मी. माझ्या सद्गुरूची स्तुती मी काय करणार. नरहरीनाथ स्वामी महिपती तुझेची लेकरू. नरहरीनाथ महाराजांना महिपतीनाथ म्हणतात आहे, स्वामी मी तुमचाच बाळ आहे, तुमचंच लेकरू आहे, मी तुमची स्तुती काय करू शकणार. मी फक्त अंतःकरणाने तुमची पूजा करतो आहे. आणि ही पूजा आपण कुठेही मंदिरात जाताना जेव्हा आपलं खूप लंबी रांग लागलेली असते आणि त्याच्यामध्ये आपण धक्काबुक्की करत देवळापर्यंत पोचतो, मूर्तीपर्यंत कधी कधी दर्शन होतं आणि एकदम धक्का लागतो आणि बाहेरही होऊन जातो. तर त्यावेळेला रांगेत 2-2 तास लोक उभे राहतात. तर अशी मानसपूजा त्यावेळेलाही केली जाऊ शकते. आपल्या घरून बसूनही ती मानसपूजा केली जाऊ शकते. आणि त्याकरता कोणत्याही उपकरणांची, कोणत्याही वस्तूंची गरज नाही आहे, फक्त अंतःकरणाची गरज असते. आणि नाथ महाराजांनी ती पूजा कशी करावी ते सांगितले आहे आणि त्यांनी स्वतः केली आहे, सद्गुरूची पादपूजा केली आहे. तशी आपणही करूया, कारण आता यांचा उत्सव चालू आहे. महाराजांनी दुसरे पद घेतले आहे ग्रंथामध्ये, ते 112 क्रमांकावर आहे. त्यांनी ही पादपूजा केल्यावर काय अनुभवले ते या पदात आहे. ते रूप पाहिले वो पाहिले, रूप अलक्षक अगोचर भरोनी सदोदित राहिले.
ते रूप पाहिले वो पाहिले रूप अलक्ष अगोचर भरोनी सदोदित राहिले, हे ध्रुवपद आहे. त्यांनी म्हटलं की गुरुपाद पूजा करताना मी जे मनात स्वरूपाचं ध्यान केलं होतं तेव्हा मला ते रूप दिसले, ते पाहिले, रूप अलक्ष अगोचर भरोनी सदोदित राहिले. माझ्या डोळ्यात ते अलक्ष रूप ज्याच्यावर मी लक्ष ठेवून केंद्रित केलं होतं, म्हणजे जे कुंडलिनी जागरण करून मी लक्ष केंद्रित केलं होतं ते अगोचर भरूनी माझ्याच नयनामध्ये ते सदोदित राहिले, तेच रूप मला दिसतं आहे. शास्त्रप्रचितीवर गुरुप्रचित मग आत्मप्रचितीने पाहिले. पहिले शास्त्रानुसार मी सगळं करून पाहिलं, पंचोपचार पूजा करून पाहिली, मग सद्गुरूच्या चरणाची सेवा केली, सद्गुरूची सेवा केली, मग सद्गुरूची मला प्रचिती मिळाली आणि मग मला आत्मप्रचिती पण मिळाली, मला आपल्या अंतरात्म्यापासूनही एक प्रचिती मिळाली, तेव्हा मी ते स्वरूप पाहू शकलो. ध्याता ध्यान ध्येय त्रिपुटी ग्रास करू लय लाविले. ध्याता म्हणजे ज्याचं मी ध्यान करतो त्या ईश्वराचं या त्या गुरुस्वरूपाचं तो ध्याता ध्यान मी करतो आणि तेच माझं ध्येय आहे. ह्या तिन्ही गोष्टीचा त्रिपुटीचा ग्रास करून त्याचा मी एक घास केला आणि ते करून त्या लय लावले, म्हणजे त्याला सूर लाविला, त्याला लयात आणले. त्वंपद तत्पद अशी पदं शोधुनी सर्व ही ब्रह्मची भाविले. त्वंपद म्हणजे तुझे पद, ते पद आणि अशी पदं सगळे पदं शोधली आणि तुझ्या चरणाशी तुझी पादपूजा केली तेव्हा सर्व ब्रह्म मला भाविले. कायिक वाचिक मानसिक मन सुमन तयाप्रती वाहिले. आणि माझ्या कायेनी, माझ्या वाचेनी आणि माझ्या मानस रूपाने, मानसिक रूपाने अंतर्मनापासून मी ती फुले तुला वाहिली. नरहरीनाथ अनाथ महिपती निर्विकल्प गुण गायले. नरहरीनाथांकरता म्हणतात की गुरुपादाची पूजा केली, मानस पूजा केली आणि मी अनाथ महिपती निर्विकल्प गुण गायले. माझ्या मनात कोणताही विकल्प न ठेवता तुझे गुण गात आहे आणि तू माझ्यावर अशी सततच कृपा ठेवावी आणि मला गुरुप्रचित मिळत राहावी, आत्मप्रचितीने मी ओतप्रोत राहावे आणि मला ते रूप पाहायला नेहमी मिळावे अशी प्रार्थना केली. तर असा या शुभप्रसंगी आपणही असे मानसपूजा करू शकतो आहे आणि गुरुची प्रचिती आपल्यालाही यावी अशी सदिच्छा. सद्गुरुनाथ महाराज की जय.